नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कुठलाही चाट प्रकार करायचा म्हटल्यावर प्रामुख्याने दोन प्रकारच्या चटण्या आपल्याला इथे लागतात. एक म्हणजे चिंच खजूरची गोड आंबट चटणी आणि दुसरी म्हणजे तिखट चटणी. हे आपण पुदिना आणि कोथिंबीर वापरून करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण इथे गोड आंबट चटणी कशी करायची ते बघणार आहोत.
व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. चला तर मग सुरुवात करूयात.
इथे मी साधारणतः पन्नास ग्रॅम चिंच घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हे चार खजूर घालून घ्यायचे आहेत. ह्या खजुरामधील बिया काढून घेतल्यात. खजुरामुळे चटणीला छान दाटसरपणा येतो, त्यामुळे खजूर अवश्य घाला. इथे अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि हे भांडं आता मी कुकरमध्ये ठेवून घेते आणि साधारणतः दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये शिजवलं म्हणजे अगदी मऊसूत हे ह्याचा पल्प निघतो. तुम्ही जर ह्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे आपल्याला कुकर थंड झालेला आहे, तर मी हे पातेलं आता काढून घेते आणि त्या चिंच आणि खजूरमध्ये जे पाणी होतं ते आपण एका चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. हे पाणी पुन्हा आपल्याला वापरायचं आहे. आता हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. चिंच आणि खजूर अजून गरम आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यावर थंड पाणी घातलं म्हणजे ते आपल्याला हाताने व्यवस्थित असं त्याच्या गर काढून घेता येईल. व्यवस्थित सगळं असं कुचकरून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा सगळा गर निघेल. कुकरमध्ये शिजवलं म्हणजे फार वेळ लागत नाही. हे बघा, पटकन मॅश झालेली आहे चिंच आणि खजूर. तर आता आपण गाळणीने गाळून घेऊयात. चमच्याच्या मदतीने आपण हे व्यवस्थित एका पातेल्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत अशी ही चटणी होते, फार गाळ राहत नाही. तुम्ही पातेल्यात शिजवून घेतलं तरी चालेल, पण कुकरमध्ये आणखी छान मऊ शिजतं आणि पटकन होतं. आता हे गाळणीच्या साहाय्याने आपण गाळलं म्हणजे मिक्सरमध्ये काढायची अजिबात गरज लागत नाही. इथे बघू शकता किती पटकन मॅश झालेला आहे. घट्ट असा पल्प आपल्याला मिळालेला आहे. आता हे आपण गॅसवर ठेवून शिजवून घ्यायचं आहे.
साधारणतः एक एक ते दीड वाटी साधारणतः हा पल्प निघालेला आहे चिंच आणि खजूरचा. तर त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घालून घेतला आहे, अर्धा चमचा मिरची पावडर घातली, जिरे पावडर अर्धा चमचा, सैंधव मीठ अर्धा चमचा, ब्लॅक सॉल्ट अर्धा चमचा. हे सर्व घालून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसालाही घालायचा आहे, एक चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. छान त्याला उकळी आणायची आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनटं उकळल्यानंतर त्याला थोडासा दाटसरपणा आलेला आहे, बघू शकता. आणि थंड झाल्यानंतर ते आणखी दाट होतं, त्याच्यामुळे थोडंसं दाटसर होत आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता बऱ्यापैकी हे घट्ट झालेलं आहे, तर मी आता गॅस बंद करते आणि थंड होण्यासाठी ठेवलं आहे. तर ही आपली चटणी एकदम थंड झालेली आहे आणि त्याला आणखी दाटसरपणा आलेला आहे. तर मी ही आता एका बाउलमध्ये सर्व करते. मस्त अशी आंबट गोड आणि चटपटीत अशी ही चिंच खजूरची गोड चटणी, गोड आंबट चटणी आपली इथे तयार झाली आहे. तर आता इथे आपण तिखट चटणी करायला घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणतः मूठभर अशी कोथिंबीर घेतली आहे. त्याच्या निम्मे आपल्याला पुदिना घालून घ्यायचा आहे. नंतर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या तिखट आहेत त्यामुळे दोनच वापरल्या आहेत मी इथे. तुम्हाला लसूण घालायचं असेल तर लसूणही घालू शकता, पण मी इथे लसूण घालत नाही. एक इंच आलं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक लिंबाचा रस. एक लिंबाचा रस घातल्यानंतर चवीनुसार मीठही घालत आहे आणि वरून थोडंसं तेल घालायचं आहे. तेल आणि लिंबाचा रस का घातला ह्याचं कारण मी सांगते. चटणी अगदी हिरवीगार राहते. जर आपण लिंबाचा रस किंवा तेल वापरलं नाही तर चटणी काळपट पडते. आता हे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून छान बारीक असं वाटून घेतलं आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. हा लिंबाच्या रसामुळे आणि तेलामुळे खूप असा सुंदर कलर आलेला आहे. अजिबात कलर ह्याचा चेंज होत नाही. मस्त अशी हिरवीगार चटणी इथे आपली तयार आहे. तर अशा प्रकारे चटपटीत अशा चाट चटण्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. अशाच नवीन आणि चटपटीत रेसिपींसाठी मी अन्नपूर्णाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.